नेरळजवळील कोल्हारे येथे श्री क्षेत्र संगमेश्वर हे तीर्थस्थळ असून त्या ठिकाणी उल्हास, चिल्लार आणि पेज या तीन नद्यांच्या त्रिवेणी संगमावर हे स्थळ आहे. त्या ठिकाणी असलेले मंदिर हे पांडवकालीन असल्याचं येथील गावकरी सांगतात. या त्रिवेणी संगमावरील मंदिरात असलेले शिवलिंग यांच्या बाजूला पाण्याची 4 कुंड आणि बाजूला श्री गणेश तसंच औदुंबराचं झाड देखील आहे. त्यामुळे महाशिवरात्री आणि श्रावण महिन्यात असंख्य भक्त मंदिरात येत असतात. महाशिवरात्री निमित्त मध्यरात्री दिव्यांची रोषणाई करण्यात आली होती. दिवे प्रज्वलित करण्यासाठी गावातील तरुण मध्यरात्री 12 वाजता मंदिर परिसरात हजर होते. आज सकाळी अभिषेक पूर्ण झाल्यावर दर्शन सुरू झाले. त्यावेळी तेथे दर्शनासाठी आलेल्या भक्तांना ग्रामस्थ मंडळांच्या वतीने खिचडीचा प्रसाद ठेवण्यात आला होता. तर ब्रह्मकुमारी समूहाच्या वतीने मानवी सृष्टीचे महत्त्व सांगणारी माहिती देणारे शिव आत्मा परमात्मा 12 ज्योतिर्लिंग दर्शन यांची दालनं उघडण्यात आली होती. Karjat Live साठी नितीन पारधी, नेरळ, माथेरान.